दोन हजार सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठ्या थाटामाटात जाहीर केलेलं की शेतकरी कर्जमाफी होणार. आजतागायत अनेक शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचलीच नाही. social मीडियावरती राष्ट्रवादी Congress चे फेसबुक पेजवरून केलेल्या पोस्टमधून हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. पोस्टमध्ये असा आरोप करण्यात आलाय की दोन हजार सतराच्या कर्जमाफीसाठी अजूनही शेतकरी प्रतीक्षेत आहेत आणि आता राज्य सरकारकडे तेवढे पैसेच उपलब्ध नाहीत. ओल्या दुष्काळाच्या संकटामुळे आधीच उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होण्याची अशी मुळातच धूसर अशी गोष्ट असल्याची टीका विरोधकांनी केली. दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अवस्था अशी असेल तर यावेळी शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण होईल अशी अपेक्षा ठेवणं व्यर्थ आहे, असा थेट हल्ला राष्ट्रवादी Congress ने चढवलाय. दरम्यान राज्यावरती अतिवृष्टी आणि ओला दुष्काळाचं संकट हे गडद होत असताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावरती बोट ठेवलं जात आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पदावर devendrafadnavis असणं हे शेतकऱ्यांसाठी संकट आहे, अधिक गहिरं करणारे. हा संपूर्ण घडामोडीमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठा संभ्रम आणि अविश्वास पसरलाय. जुनी कर्जमाफी अपूर्ण राहिल्यानं नवी कर्जमाफी वास्तवात उतरेल का याबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दोन हजार सतरामध्ये devendrafadnavis यांनी ढोल ताशे वाजवत जाहीर केलं की कर्जमाफी ती आठवते का, शेतकऱ्यांचा संसार मोकळा होईल, सातबाराही कोरा होईल अशा घोषणा आभाळा एवढ्या केल्या होत्या. पण पाच सहा वर्षे उलटली तरी आजही अनेक शेतकऱ्यांना त्या कर्जमाफीचा गंधसुद्धा मिळाला नाही. आता तर राज्याकडे पैसेच नाही म्हणून ती कर्जमाफी अंमलात येऊ शकत नाही अशी धक्कादायक कबुलीही समोर आली. म्हणजे जाहीर कर्जमाफी हा शेतकऱ्यांसाठी दिलेला दिलासा नव्हता तर निव्वळ राजकीय जाहीरनामा होता. आज ओल्या दुष्काळाच्या संकटानं शेतकरी मेटाकुटीला आलाय आणि त्यातच सरकारनं पुन्हा सातबारा कोरा करू असं स्वप्न दाखवलंय. पण दोन हजार सतराचा हा फज्जा बघितल्यानंतर हे सगळं फक्त कोरं आश्वासनच असल्याचं स्पष्ट दिसतंय. राष्ट्रवादी Congress नं social मीडियावरती यावरती सरळ बोट ठेवलंय. मुख्यमंत्री पदावर devendrafadnavis असणं ही शेतकऱ्यांसाठी खरी आपत्ती आहे. म्हणजेच एकीकडे आभाळातून पाऊस हा संकट असतो आणि दुसरीकडे सरकारकडून कोरड्या आश्वानां आश्वासांचा पाऊस आहे. पण दोन्हींचाही परिणाम शेतकऱ्याला विनाशाचाच आहे. ज्यांनी दोन हजार सतरामध्ये कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा केली तेच आज पुन्हा मोठी स्वप्नही रंगवत आहेत. मग आता तरी शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होईल का, पुन्हा सरकारच्या खोटारडेपणाचा तोरा होईल, ते येणारा काळच ठरवेल.